हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Happy Sunday. ह्या संडेला मला काही काम नाही. तुम्हाला माहिती आहे, गेल्या संडेला आम्ही सगळं स्वच्छ केलं होतं, त्यामुळे रिलॅक्स आहे. आत्ता सगळा ब्रेकफास्ट झाला आहे आमचा. आत्ता आम्ही जाणार आहोत डीमार्टमध्ये जरा shopping करायला. आणि मी काय केलं, सगळं जेवण म्हणजे चपाती आणि भात केलं आहे. आज चिकन बनवणार आहेत. ओहो, स्पेशल चिकन बनवणार आहेत. मसाला करून ठेवले आहेत, आल्यावर ते ते बनवणार आहेत. कधी कधी असं आवडतं ना आपल्याला खायला दुसऱ्यांच्या हातचं, आणि मला आवडतं, ते छान बनवतात आणि भरपूर काय काय टाकत असतात. छान म्हटल्यावर <laughs> एक्स्ट्रा टाकतात अजून छान व्हावं म्हणून. <laughs> तर roasted chicken असं त्या दिवशी केलं होतं मी.
Roasted chicken, roasted chicken.
मला यायला उशीर झाला म्हणून, हां, 1 मेला मला यायला उशीर झाला, तर त्यांनी बनवून ठेवलं होतं.
1 मेला गेली होतीस ना तू?
म्हटलं अरे वा, छान झालं आहे. मग म्हटलं आज पण बनवलं तुम्हीच.
गोड बोलून माझ्याकडून काम करून घेत.
असं नाही ना, बाकीचं केलं ना मी आता. तर आता जाऊन येतो पहिल्यांदा shopping करून डीमार्टमध्ये, कारण सकाळी सकाळी मग गर्दी नसते ना. तर भेटूया परत. बघा ह्यांनी बनवलेलं चिकन. आपल्याला काय आयतं मिळालं की मी सगळ्याला छान म्हणते, वा वा वा, मस्त आहे, टेस्ट छान आहे, भारी आहे. काय आहे, कधीतरी आपल्याला पण दुसऱ्याच्या हातचं खायला मिळतं ना. टाकताय त्याच्यामध्ये आता?
तुळशीला हे चायपत्ती असते ना गाळलेली
परवाच मी टाकलं खत, काल परवा टाकलं मी आपल्या ह्याचं खत.
चायपत्ती, तुळशीला हे करतो, चायपत्ती टाकतो गाळलेली.
टाका टाका, जाऊ दे.
शेणकुटं असतात ना, शेणकुटं, ते 2-3 शेणकुटं घेऊन येऊ तिथली.
शेणाचं खत घेऊन येऊ. ते काय शेणखत नाही मिळत का तिथं? कोणाला तरी गावाला सांगितलं तर देतील की.
शेणखत नको, शेणखताने प्रॉब्लेम होतो. शेणकुटं आणायची सुकलेली आणि ते
सुकलेली, ते त्याचा ड्राय भुसा करून त्याचा टाकायचा का त्यात, ते पण मिक्स केलं तरी चालेल, हो की नाही?
हा त्याचा टाकायचं.
काल मी टाकलं होतं तसं. पैसे घेतले का? चावी घराची घ्या. पाण्याची बॉटल माझी गाडीतच आहे त्या दिवशीची. अरे हे पण घ्यायचं आहे, असंच घेत आहे. चला येतो जाऊन. वांग्याचं झाड कुठे आले म्हणताय?
ते बघ, ते बघ,
कुठे? तिकडे?
ठीक आहे.
हे अरे हे, अरे ह्याला वांगी येणार का?
येणार ना.
हे बघ, फुल आले वांग्याला. हे बघ, पण घरात मी लावलं होतं त्याला पण आलं होतं, मग त्याचं काय झालं काय माहिती.
हा, हे फुल आलंय. हा,
मी घरात पण लावलं, घरात पण मी वांग्याचं लावलं होतं, पण ते काय आलं नाही. मी गावावरून आणून ते खाली सोसायटीत पण लावलं. मी हे सोसायटीमध्ये ना अळूची पण लावलं होतं. वांगा आहे, ही पपई आहे, तिकडे हे बघा, हे सीताफळाचं आहे ना, हे सीताफळ आहे.
वांगा आहे. इकडे ये पुढे. हा, सीताफळ,
आणि अजून आम्ही काय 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 लावलेलं आहे.
कढीपत्ता.
कढीपत्ता आहे अजून.
हे बघ, हे पपया आलेत बघ वरती.
हा पपया पण इथे पण आलेत. गावाला पण पपया लावले आहेत, इथे पण लावले.
हा आंबा.
मोस्टली आंबा आता येतोय हळूहळू, अजून मोठा व्हायचा आहे.
हे पेरू, हे बघ, हे पेरू,
आणि हे बघा पेरू, छोटे छोटे पेरू आलेत. हा बघा पेरू, पेरू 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 कुठे?
हे पेरू, हा बघ, हे पेरू, हे बघ, हे पेरू
हा बघा पेरू आलेत. हा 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 काय तोड हे पेरू.
आहे का?
आम्हाला ना आवड आहे झाडांची, जिथे जाईल तिथे आम्ही झाडं लावत असतोय. काळजी पण घेतो त्याची. चला जाऊया.
उतरले परत. आता काय चिमण्यांना पाणी घालायचं बघा. घरी पण चिमण्यांना दाणे, इथे सोसायटीत पण इथे ठेवले चिमण्यांना पाण्यासाठी सगळं. ते संडे असला की ते असे खाली मध्ये मध्ये येऊन हे झाडांचं वगैरे बघत असतात. सोसायटीमध्ये लावलेल्या. तुम्हाला तर माहितीच आहे ना, आम्ही गावचा व्हिडिओ केला होता. आम्ही गावचे शौकीन, म्हणजे आम्हाला निसर्गात राहायला रमायला आवडतं. त्याच्यामुळे जाऊ दे, शहरात आलं तरी थोडंसं आम्ही हे जपतो, कारण त्याचा फायदा आम्हालाच आहे, आमच्या स्वतःच्या फायद्यासाठी करतो, आम्हालाच बरं वाटतं थोडंसं. चला.
उन्हाळा आला की पक्ष्यांना पाणी ठेवायचं.
पाणी पाहायचं सोसायटीत ठेवत असतील ना, ठेवत असतील.
प्रत्येकाने आपापल्या सोसायटीमध्ये पाणी ठेवा.
आज काय करायचं आहे, दळण टाकायचं आहे बघा. multigrain atta मी करणार आहे ह्यावेळेला. सगळं ज्वारीमध्ये सगळं मिक्स करणार आहे, वेगवेगळ्या डाळी वगैरे, आणि ते करून आणणार आहे. नुसत्या ज्वारीच्या करत होतो ना भाकरी, ते विकत नको आणूया, तिथेच करूया. आणि ती परवा आणलेली ती जीन्सची पॅन्ट थोडीशी आता चांगली बरोबर बसली, पण मला हाईट माहिती आहे ना माझी कमी आहे, तर ते करून घ्यायचं आहे. अशी छोटी मोठी. आणि हो, ब्लाऊज दिला आहे तो आता घेऊन येते तो, कारण त्या दिवशी साडीवर नाही दिला. मग आता काय मरू दे म्हटलं, मिळेल तेव्हा मिळेल, त्याच्यासाठी स्पेशल कुठे जाऊ म्हणून म्हटलं आज असं जेव्हा बाहेर पडतो तेव्हाच ती सगळी कामं करून घ्यायची. सेक्टरमध्ये आलो पूर्वी, जेव्हा आम्हाला येऊन इथे 20 एक वर्ष आली, तेव्हा अजिबात ही काही झाडं नव्हती, सगळं रखरखीत होतं.
20 वर्ष झाली.
मग हा सगळा ह्यांचा ग्रुप होता, माझे मिस्टर आणि इथले नगरसेवक आणि इथली काही मित्रमंडळी, हे सगळ्यांनी मागे लागून लागून ही सगळी झाडं लावून घेतली. आणि आता आमच्या सोसायटीच्या मागे पण एक जागा आहे, सगळ्यांची कॉमन बिल्डिंगच्या पुढचा जो रोड आहे त्याच्या पुढे पण सगळ्यांनी मिळून गार्डन केलं आहे. म्हणजे तिथे कसं कॉन्ट्रीब्युशन काढतात आणि ते सगळं मेंटेन करतात. काय ग्रीनरी आवश्यक आहे, त्याच्याशिवाय काय मजा नाही. रखरखीत उन्हात जेव्हा बाहेर पडतो तेव्हा मग महत्त्व कळतं या झाडांचं आणि छान वाटतं. हिरवी मुगाची डाळ आहे, ती पण टाकायला सांगा ना त्याच्यात थोडीशी. ती घरी होती माझ्याकडे, ती म्हटलं तर त्या मल्टीग्रेन करायचं आहे ना. बाजरी, हां, अभी चना डाल डालो,
100 ग्राम चना डाळ,
तूर डाल,
हा, तूर डाळ 100 ग्राम.
ज्वारी, बाजरी, नाचणी, तूरडाळ, चणाडाळ, मटकी, मूगडाळ, सोयाबीन असं सगळं एकत्र करून दळायला दिलं. ह्याच्यामुळे माझी भाकरी पण होईल, थालीपीठ पण होईल, डोसे पण होतील, सगळं होईल. सकाळी डीमार्टला जाण्याचा एक फायदा म्हणजे गर्दी नसते आणि व्यवस्थित बघून shopping करता येते. आणि संध्याकाळी मात्र मग खूप गर्दी होते आणि काउंटरला पण बिलिंग पण पटकन होतं. ब्लाऊज काय झालेलं नाही आहे तरी पण आता मी म्हणाला हट्टाने मी बसले इकडे की घेऊनच जायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या संडेला जी पॅन्ट घेतली होती ना मॉलमध्ये, ती परफेक्ट बसली, चेंज करून आणली. त्याच्यानंतर फक्त हाईट त्याची जास्त होती ना, मग ती कट करून आणली बघा. उन्हाळ्यासाठी आणलं हे मस्त, हे पण छान आहे आणि हे खूप लॉंग पण आहे आणि कम्फर्टेबल पण आहे. आणि मला आता उन्हाळ्यात हवं होतं.
तर अशी होते shopping. बाहेर गेलं ना काय ना काहीतरी घेऊन येतेच. <laughs> म्हणून हे बोलतात बाहेर सारखं दर संडेला नाही जायचं. पण आता कामानिमित्त गेले, मग डीमार्टमध्ये गेले, सगळं साहित्य घेतलं, ही पॅन्ट पण झालं आणि म्हटलं हे दिसलं मला तिथे, ते पण घेतलं, म्हटलं छान वाटलं मला. चला आता जेवण, भूक लागली, नारळ पाणी आणलं ते आता पिणार आहे. मी पिते नारळ पाणी. आणि हे बघा ह्यांचं काय चाललंय, चहा. 12 वाजता चहा घेणारा माणूस आमच्या घरात आहे का? माझ्या तरी मैत्रिणी बोलून बोलून मी आता कमी केलं, मी नाही घेत बाबा. परवाच मला ती म्हणाली किती चहा पिता गं तुम्ही, तर मी घेते बघा नारळ पाणी. मी घेते चहा पण असं वेळ काळ बघून घेते, पण 12 वाजता रात्रीचे पण 12 वाजता पिऊ शकतात ते, हो की नाही? हो, 12 वाजता पण पिणार ना चहा.
स्ट्रॉ होता का इथे?
स्ट्रॉ नाही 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 नाही, जाऊ दे, मी असंच घेते.
नाही ना आपल्याकडे.
काय करताय तुम्ही? रोस्ट करून करणार आहे?
रोस्ट रोस्ट याच्यावरती रोस्ट करणार
बघा आज बाबा वेगळीच रेसिपी आहे यांची. ही तुम्ही शोधूनच काढली का मनाने? कशात बघितली ती? बघितली ती का यूट्यूबवर? नाही ना?
नाही नाही, माझ्या मनाने.
चला आज मजा येणार आहे. आज मी रोज बनवते आणि शूट करते, आज हे काय बनवतं ते मी शूट करणार आहे. चला मंडळी, दाखवते तुम्हाला अहोंची रेसिपी. चला चालू झालेलं आहे. काय आहे, रोस्टिंग चालू आहे. असं एक एक पीस करत बसणार आहे तुम्ही? ऐसा आहे क्या? त्यांनी परवा केलं होतं ना, ते चांगलं वाटलं मला, म्हणून म्हटलं चला करा.
म्हणजे थोडंसंच हे हे असं रोस्ट करायचं.
रोस्ट करायचं का जास्त?
जास्त रोस्ट केलं की मग ते राखेसारखं लागतं ते. हां, करपल्यासारखं लागतं ते.
करपलं एकदम. हो, थोडंसं हे गॅस हे करा ना, काय करतात
थोडंसं रोस्ट. हां, चहा आता चालू चालू मध्ये.
चालू चालूमध्ये.
कक्कड चहा.
टोमॅटो कापायला पाहिजे. मी आता बघा एवढा कांदा कापला तरी म्हणतात अजून काप. तर लसूण आलं कट करतात. मी केलेलं त्यांना पसंत पडत नाही, सगळं त्यांनीच करायचं. असा पण पसारा राडा बघा किती आहे, असंच असतं ते होईपर्यंत. पळापळ पळापळ. द्या ना, मी करू का? ऐ
झालं.
कांदा चाललाय परतायचा. कुछ तो भारी होने वाला है आज. आज जे मी कधी केली नाही अशी रेसिपी बनते.
असंच करत होतो त्या दिवशी पण, 1 मेच्या दिवशी.
हो,
असं काय तू शूट करते म्हणून मी करतोय अशातली गोष्ट नाही.
<laughs> मी कुठे म्हणते, मला आवडलं म्हणून म्हटलं करा आता. म्हणून तर मी आता बाजूला आहे. तुम्ही अशीच पळापळ करत होतात त्या दिवशी ना. जाऊ दे बाई, शर्मिला याच्या आधी करून घ्या, ते सगळा पसारा आवरून होईल मग, नाही तर हे सगळं इकडे पडलंय.
मग सगळं आपलं बरं आहे, आपलं गोड बोलून आपलं काम करून घ्यायचं.
गोड बोलून नाही, चांगलं झालं म्हणून, नाही तर मी करू का?
छान झालेली टेस्ट त्या दिवशी आहे ना, जास्त तिखट पण नव्हतं.
चांगलं आलेलं बा, खरंच चांगलं आहे. नव्हतं जास्त तिखट पण नव्हतं. कोणी व्हिडिओ बघितला पाहुण्या पहिनी तर म्हणतील या बाबा दीपकच्या हातचा चिकन खायला. बरं आहे आपली बायको आराम करते असं वाटायचं त्यांना. हो, रोज मी करते हे तुम्ही नंतर सांगा नेहमी.
हे आलं, हे लसूणाचे बारीक बारीक तुकडे आणि टोमॅटो
लसूण, टोमॅटो
भाजून घ्यायचं लाल तिखट तेलामध्ये.
तेलात ना कलरसाठी. आपला घाटी मसाला आणि मिरची पावडर पण टाकली ना,
म्हणजे काय आहे, थोडंसं मिरची पावडर टाकली आणि चिकन मसाला,
आणि चिकन मसाला. हाय, भारी आहे. आता काय अजून करायचं त्याच्यात?
थोडा चिकन मसाला टाकतो.
कांदा, टोमॅटोज, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळं आपला तिखट, लाल तिखट, धणे जिरे पावडर, आमचा घाटी मसाला. नंतर मी वाटप करून ठेवलं होतं कांदा खोबरं भाजून, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, ते सगळं टाकलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर झाकणावर गरम पाणी ठेवलं आणि तेच गरम पाणी मग ग्रेव्हीसाठी त्यांनी थोडंसं वापरलं. झालं का बघू.
झालं रेडी.
हा हा, वाव, छान दिसतंय. आता टेस्ट बघू कशी लागते.
त्या दिवशी तू मच्छीचं ताट केलं होतं ते 450 रुपये म्हटलीस आहे ना. आता मी चिकनचं ताट केलं, माझं ताट किती रुपयाचं? 500 रुपये.
भारी झालंय, भारी झालंय.
टेस्ट कसे झाले?
500 रुपये चांगलं आलंय.
छान आहे ना?
मस्त लागलं. एक्सलंट.
तिखट नाही ना जास्त?
नाही नाही, छान झालं, खरंच छान झालं. म्हणजे नवरा म्हणून नाही सांगत आहे हो, व्हिडिओ बघणाऱ्याला सांगते, तर वाटते बाई नवऱ्याचं कौतुक करते. मी चांगलं आलं त्या दिवशी पण मला आवडलं.
Smoky chicken.
मस्त आलं. मस्तपैकी अहोंनी बनवलेलं चिकन खाऊन छान त्याच्यावर ताव मारून एक झोप काढून झाली आहे. तर आधी सगळं स्वयंपाक झालेलं, तर आता एक छानसा राऊंड मारून येतो आणि अजून काही छोटी मोठी कामं असतील ती करून येतो. आता हे बोलतात यावेळेला परत तुला मॉलमध्ये जायचं आहे काय? म्हटलं असं नाही, ACमध्ये गार फिरायला जाऊया, आता काय घेणार नाही, बघू जमलं तर जाऊ, नाही तर एखादं गार्डन पण आहेच तिथे जरा वॉक करून पण येऊ. यावेळी मॉलमध्ये फक्त भटकंती केली. यांना गॉगल हवा होता पण त्यांना काय मनासारखा मिळेनाच. किती ठिकाणी फिरलो आम्ही आणि मी नाही काय घेतलं बाबा. चला आता बस झाला, कंटाळा आला, पाय दुखायला लागले फिरून फिरून. घरी जाऊया, कॉफी वगैरे घेऊया मस्तपैकी. चला. फायनली ब्लाऊज मिळाले. सकाळी पण मिळाले नव्हते, थोडंसं राहिलंच होतं. मी थोडा वेळ बसले ना, तर मी म्हटलं जाऊ दे, मी संध्याकाळी येते. मग आत्ता मी गेले तेव्हा ते ब्लाऊज मिळाले. बापरे, मला इतका त्रास झाला त्या ब्लाऊजचा खरं सांगायचं तर. तर आता डोकं दुखायला लागलं, म्हटलं पहिलं कॉफी घ्यावी.
झालं तुमचं उद्योग सुरू? हे घ्या भेळ खा. खाऊन घ्या ना आधी. तरी म्हटलं आज संडे असा कसा काय गेला, काहीच केलं नाही तुम्ही अजून.
फॅन लाव ग.
<laughs> काय करता तुम्ही? multigrain atta रेडी आहे. म्हणजे जो भाकरीसाठी वापरणार आहे मी, याच्या भाकरी बनवणार आहे, कारण मी थोडा सरसरीत भाकरी करण्यासाठी सरसरीत दळायला लावलं. आणि हे गव्हाचं कसं आपलं बारीक असतं ना, एकदम सॉफ्ट व्हायसाठी. आता बघूया, मी फर्स्ट टाईमच बनवलं आहे. म्हटलं बघूया करून ह्याच्या भाकरी पण आणि डोसे बिसे काय आपलं थालीपीठ पण होतं ना. आता ते सगळं पिठं सगळी भरून टाकते डब्यांमध्ये.
कसं दिसतंय?
अरे आपलं नेहमीचं पीठ दिसतं तसंच दिसतंय, म्हणजे मला काय कलर वगैरे नाही, नेहमी व्हाईटच दिसतं.
काय फरक नाही.
नाही बघू आता उद्या भाकरी केल्यावर कळेल. सगळं भरून ठेवलं आता. संपत नाही नंतर तुझा व्हिडिओ अजून संपत नाही का करायचं म्हटलं नाही, आता बाय एंड करते व्हिडिओचा. काय ना काहीतरी आपण शूट करत राहते दिवसभर, मग तुम्हाला कसं शेअर करणार. तर आलो आत्ताच आम्ही आणि पुन्हा सकाळी जाऊन परत संध्याकाळी गेली का ह्या ब्लाऊजसाठी. हा बघा आता मिळाला शिवून, याचा एवढा काय प्रॉब्लेम नाही झाला का, हा व्यवस्थित शिवला त्याने. हे बघा, आणि मागे असे छान हे बटन पण लावलेत असे. पण हा जो ब्लाऊज आहे याने मला एवढं सतवलं. काय आहे का या ब्लाऊजमध्ये, एकदम साधा सिंपल, पण त्याचे एवढे ऑपरेशन झालेत. मी त्याला बोललीसुद्धा, अरे एखाद्या माणसाचे 3-3 4-4 ऑपरेशन झाले की तो माणूस जगाच्या लायकीचा राहतो का? मेल्यातच जमाय तसा हा ब्लाऊज माझा मेल्यातच जमाय. कारण याला किती त्याने काय काय केलं, 4-5 वेळा मी त्याला परत केला तो. काय त्याचं गणित चुकलं काय कळतच नाही. आणि हा जो ती मी केरळची साडी घातली होती ना त्याच्यावरचा ब्लाऊज आहे, आणि हा सिल्कचा कपडा आहे ना, ती साडी सिल्कची आहे, तर हा ब्लाऊज पीस मिळाला नसता ना परत कुठे असा मॅचिंग, त्याच्यामुळे मला हाच हवा होता. तर ते म्हणतात आवर शॉर्टकट कर.
शॉर्टकट बोर करू नकोस.
बोर नाही करत, माझ्या मैत्रिणी आहेत त्या, गप्पा मारते मी त्यांना. आमच्या लोकांना असं आवडतं ब्लाऊज वगैरे सांगायला. तर आजचा vlog इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटूया आपण परत अशाच गप्पा मारायला. Bye bye, take care, good night.